नमस्कार, सुनेत्रा व्लॉग मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मंजुषा ताईंची भेट घेणार आहोत, कारण खास या आपल्यासाठी घेऊन आले आहे एथनिक वेअर कलेक्शन. तर मंजुषा ताई, आमच्या सबस्क्रायबर्सला आणि सगळ्यांना तुमची ओळख करून द्या पहिले.
नमस्कार, मी मंजुषा प्रमोद पाटील. माझं अ, प्रदीप होजिरी म्हणून शॉप आहे कर्वेनगरला आणि आपल्याकडे झिरो टू फिफ्टीन इयर्स सगळे होल आयटम्स मिळतात आणि लेडीज आणि जेंट्स होजिरी आहे.
अच्छा,
एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आमचं हे शॉप आहे.
अरे वा.
हा, म्हणजे सासऱ्यांनी चालू केलेलं आहे आणि माझे मिस्टर आता
अच्छा, ते सुरू ठेवलेलं आहे आणि तुम्ही तुम्ही त्यांना एक साथ देत आहात त्या सगळ्यामध्ये.
हा कंटिन्यू सुरू ठेवलेलं आहे. <laughs>
आणि आज खास आपल्यासाठी बघा हे एक सॅम्पल म्हणून एक कलेक्शन आणलेलं आहे. आपण लवकरच यांच्या शॉपला सुद्धा व्हिजिट करणार आहोत. तर आपण आधी बघूयात यांच्याकडे काय आहे. तर जसं आपण बघू शकतो, हा हे आपलं ब्रँड नेम आहे. एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपलं शॉप सुरू आहे आणि काही थोडंसं कलेक्शन आपण सध्या इथे दाखवणार आहोत.
हो हो.
आणि जसं मी म्हटलं लवकरच आपण शॉपला भेट देऊ. तर हे सुंदर कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. तर ताई आम्हाला याच्याबद्दल सांगा, हा फ्रॉक आता.
हे परकर पोलका आहे.
हा हा
हे झिरो टू फिफ्टीन इयर्स आपल्याकडे मिळतील हे.
अच्छा. आणि याची आपल्याकडे कॉस्ट कितीपासून सुरू होते?
आणि हे असे साडेसातशे पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे हे.
अच्छा. आणि जसं आपण बघू शकतो खूप छान अशी क्वालिटी याची वापरलेली आहे, सिल्क मध्ये दिसतंय हे.
हे हा,
आणि
आणि आतून सुद्धा प्युअर कॉटन आहे.
अच्छा, लाइनिंग पण याला लावलेलं आहे प्युअर कॉटनचं, म्हणजे लहान मुलांना बरोबर टोचणार नाही, कारण त्यांना हौस असते पण थोड्या वेळाने ते नको म्हणतात ही अशी कपडे घालायला, पण कॉटनचं त्याला अस्तर आहे.
हा, अजिबात लहान मुलांना टोचणार नाही, कम्फर्टेबल आहे एकदम. हो. <laughs>
सो हा सुद्धा एक आपण बघू शकतो. जॅकेट डिटॅचेबल आहे का हे?
हो हो, डिटॅचेबल आहे.
अच्छा, ओके. आणि हा फ्रॉक आहे ऍक्च्युली, है ना?
हे असे जॅकेट्स येतील हे असं. हो हो.
ओके, छान, सुंदर. याची काय कॉस्ट आहे म्हणजे?
हे पण साधारण साडेसातशे आठशेची रेंज येते.
अच्छा
हे पण लहान मुलांचेच आहेत.
अच्छा
हे धोती सेट आहे. हे पण झिरो टू फिफ्टीन इयर्स पर्यंत आहेत आपल्याकडे.
अच्छा. आणि धोती सेट कसे आपल्याकडे?
धोती सेट पण साडेसातशे आठशेची रेंज येते.
अच्छा, ओके.
अटॅच जॅकेट पण आहे.
अच्छा, हे अटॅच जॅकेटचा हा फ्रॉक आहे. खूपच सुंदर. म्हणजे आजकाल अशी फार ट्रेंड आहे घालण्याची. बरं, तुम्ही असं कॉम्बो पण करून देतात का, भाऊ बहीण वगैरे असं?
हो हो, आपल्याकडे मिळेल.
अच्छा, मस्तच, खूपच छान.
कॉम्बो पण आहे आपल्याकडे.
तर इथे सुद्धा शकतो हे छान, इथे तुम्ही <laughs> तुमचे प्रोडक्ट.
हे न्यूबॉर्न बेबीसाठी पण आहे आपल्याकडे.
हा हा, वा मस्त. तो खूपच क्यूट ही धोती सेट मधली व्हरायटी आहे.
हा, धोती सेट आहे.
अच्छा, हा हा.
हे फ्रॉक आहेत.
ह्याच्यामध्ये रंग सगळे अवेलेबल आहेत.
हो, साईजेस पण आहेत.
आणि साईज काय बोललात तुम्ही? अच्छा
सिक्स्टीन टू ट्वेंटी सिक्स पर्यंत आहे आपल्याकडे हे.
अच्छा, ओके. आणि हे जे आहेत हे?
हे पण परकर पोलका आहे. याच्यात हे कलर्स आहेत. हे पण sixteen to twenty six size आहे याच्यात आपल्याकडे अवेलेबल.
हा हा. अच्छा, ओके. आणि हाही एक प्रकार आपण वर बघितला तो आहे.
हे पण याच्यातच आहे. हा, तो आहे ना जॅकेटचा, तोच आहे हा आपल्याकडे.
हा हा, बरोबर. आणि आम्हाला एक दोन रंग उघडून दाखवा तुम्ही, जेणेकरून लक्षात येईल.
दाखवते ना.
आता इथे जो आहे तो नको. तर तुम्ही बघू शकता हे टॉप, परकर पोलक्याचा हा टॉप.
हा टॉप आहे
वा, हे एकदम छोटासा साईज दिसतोय.
आणि हे परकर आहे. हो
हा, खूपच गोड. आणि लहान साईज पासून म्हणजे वेगवेगळे कॉस्ट आहे का? कसं, लहान साईज असेल तर cost कमी, pattern wise.
हो हो हो. Pattern wise pattern wise cost आहे.
आणि हा हा, तरी स्टार्टिंग रेंज?
पण सा मिनिमम साडेसातशे आठशेची रेंज आहे.
अच्छा, बरोबर, कारण आपला कपडाही चांगला वापरला गेलेला आहे आणि बरोबर.
हो हो, प्युअर कॉटन आहे, मुलांना अजिबात टोचणार नाही.
हा हा आणि तुम्ही लाइनिंगही आता आपण जवळून बघू शकतो की एकदम छान आहे क्वालिटी सगळीच, खूपच छान.
लायनिंग बेस्ट एकदम.
आणि हाही कपडा सॉफ्ट आहे, म्हणजे हाही टोचणारा कपडा नाहीये, सिल्क चांगलं वापरलेलं आहे.
आपण मेन आपली व्हरायटी आणि क्वालिटीलाच आपण जास्त महत्व देतो.
हा, बरोबर बरोबर, क्वालिटीला महत्व जास्त दिलं जातं. अं, हा एक आपण उघडून बघूया पर्पल कलर, म्हणजे वेगवेगळे कलर कोणते आहेत ते अजून उठून दिसतात.
नक्की. हे बघ.
अरे वा, हा काय साईज आहे साधारण?
हा सोळा साईज आहे, हा वन इयर्सला होतो.
अच्छा अच्छा, एक वर्षाच्या मुलीला हा बसणार.
आणि हे जॅकेट असं सेपरेट पण होतं असं.
अच्छा, म्हणजे अ, आपण अ, सोयीनुसार काढू घालू शकतो.
स्लीवलेस, हा स्लीवलेस घालू शकता, हे हाफ स्लीव्ह घालू शकता, जॅकेट वेगळं पण घालू शकता.
हा हा अच्छा, वा वा वा, छान छान छान. आणि तुम्ही अ, शिवून पण देतात का? जर कधी आपल्याला कपडा आपला असेल तर तसं शिवूनही मिळतं.
हो, तुम्हाला पाहिजे असेल तर आपण हो नक्की शिवून पण देतो आपण.
आणि मोठ्यांच्या ह्याच्यात पण डील करता तुम्ही? मोठ्यांचं किती?
लहान मुलांचेच आहेत आपल्याकडे.
फक्त लहान मुलांचं आहे.
<laughs>
अच्छा <laughs> अच्छा. आणि हे आता?
हे बॉईजचे येते, हे धोती सेटच आहे, हे कॉटन मध्ये येतात.
हा हा. अच्छा, अरे वा. हा हा हा, मस्त. वा, किती छान आहे हे, मस्तच. <laughs>
याच्यात पण साईज कलर्स तुम्हाला मिळेल.
अच्छा, साईज कलर मिळतील.
प्रिंट पण आहे त्याच्यात, भरपूर प्रिंट्स आहेत.
हा हा. आणि हाही कॉटन मध्येच आहे.
कॉटन मध्ये येतो हा, प्युअर कॉटन.
अच्छा, आणि याच्या याची कॉस्ट कितीपासून आहे आपल्याकडे?
हे पाचशे नव्याण्णव.
फक्त पाचशे नव्याण्णव ला तुम्ही बघू शकता, अतिशय चांगलं मटेरियल येथे वापरलं गेलेलं आहे.
हो,
खूप सुंदर, वा, खूपच छान, मस्त. आणि यातही आपल्याला किती वर्षापर्यंत मिळणार आहेत कपडे?
पाच सहा वर्षापर्यंत धोती सेटमध्ये.
पाच सहा वर्षापर्यंत मिळतील. अच्छा, हा येल्लो कलर आहे त्याच्यामध्ये.
हा, याच्यात हा कलर आहे.
आणि आपल्या शॉपमध्ये आलं तर आपल्याला अजूनही मिळतील, व्हरायटी मिळणार.
भरपूर व्हरायटी मिळेल तुम्हाला शॉपमध्ये, तर याच्यापेक्षा जास्त व्हरायटी मिळेल.
हा हा अच्छा, अरे वा, हा मस्तच.
शंभर प्लस व्हरायटी आहे आपल्याकडे. <laughs>
आणि शॉपचाही ऍड्रेस आम्हाला एकदा तुम्ही सांगा.
हो, प्रदीप होजेरी, स्पेन्सर चौक, कर्वेनगर, पुणे.
अच्छा, कर्वेनगरमध्ये आहे. सो आपण डिस अच्छा, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण शॉपचाही ऍड्रेस देऊ तुमचा, त्यामुळे अ, जर कधी कोणाला घ्यायचं असेल तर शॉपमध्ये पण आपण येऊ शकतो.
गुगलला पण आहे आपण, गुगलला तुम्ही हो नक्की या, <laughs> एकदा व्हिजिट नक्की द्या.
नक्कीच नक्कीच.
<laughs>
<laughs> आणि अ, हे आपले अच्छा, हा हा, अरे वा वा वा,
लहान मुलांच्या मध्ये हे जबली आहेत, दाखवतो. आपल्याकडे फक्त तुम्हाला क्वालिटीच मिळणार,
हो बरोबर. हेही कापड आपण बघू शकतो, एकदम सॉफ्ट आहे.
एकदम सॉफ्ट आहे.
हा बरोबर.
झिरो ब्रँडचे येतात हे.
हा अच्छा, आणि हे अच्छा, हा सेट आहे का वेगवेगळे?
याच्यात लंगोट आहेत, हे पॅन्ट्स आहेत, हे सेपरेट येतं सगळं.
सेपरेट येणार. अच्छा, पाहिजे ते सेट करून घेऊ शकतो.
तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला सेट मिळू शकतं, सेट करून घेऊ शकतात.
बरोबर. आणि अच्छा, कॅपचेही बरेच प्रकार आहेत.
हे कॅप आहेत, खूप व्हरायटी कॅपमध्ये पण.
हा हा, वा वा, छानच. आणि ही पूर्ण अ, घट्ट बसणार अशी कॅप आहे.
हे असं हो हो, फिटिंगला काहीच प्रॉब्लेम नाही.
हा, फिटिंगला काहीच प्रॉब्लेम नाही. हा हा हा, अच्छा, ओके.
आणि तुम्हाला साईजला जरी प्रॉब्लेम आला तरी आपण चेंज करून देतो.
आणि अ, बरोबर बरोबर.
क्वालिटीला आपला प्रॉब्लेम येणारच नाही. <laughs> हे असे सेट पण येतात. हे बघ.
अच्छा, तर आपल्याला जर कधी असं गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर हा छान सेट आहे, सोबत त्यांचं ब्रँड नेम पण आहे की तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही इथे पुन्हा संपर्क करू शकता, तुम्हाला आवडेल वस्तू तर.
द्यायचं झालं तर आहे. हो,
आणि आपण उघडू हे बघू साईडने.
तर ह्याच्यामध्ये काय काय येणार आहे आपण बघू शकतो.
ह्याच्यात तीन झबली आहेत, हे तीन लंगोट आहेत, सॉक्स आहेत आणि मिटन्स आहेत आणि एक दुपटं आहे.
अच्छा. हा हा. अच्छा. अच्छा, दुपटं पण म्हणजे हा पूर्ण बाळांत विडा तुम्ही तयार करून ठेवलेला आहे इथे.
पूर्ण किटच आहे. हो,
बरं, हे अ, हे बॉईज साठी आहे का दोन्ही साठी?
गर्ल्स बॉईज दोन्हीला आहे आणि आपण तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे आपण करून पण देऊ शकतो, कस्टमाइज करून.
हा हा. कस्टमाइज करून देणार, बरोबर.
अजून दाखवते व्हरायटी आपली.
अ, तसेच आता हा हा.
हे बघा, हे अशा पॅन्ट्स पण येतात न्यूबॉर्नसाठी.
अरे वा. जनरली ना इतके छोटे साईज कुठे मिळत नाही आणि आपल्याकडे सगळे साईज आहेत अवेलेबल.
मिळत नाही आपल्याकडे, सगळं मिळत. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आपलं हे शॉप चालू आहे.
बरोबर. हा हा. हे काय आहे?
हे राईची उशी आहे आणि हे एक मिनिट सांग, दाखवते तुम्हाला.
अच्छा, हो का? म्हणजे ओके ओके. हा हा. अच्छा, ही बाळाला डोक्याखाली ठेवायची. अच्छा, ओके.
ह्याच्यात ही राई येते आणि हे कवर येते, हे तुम्ही वॉश करू शकता.
हा हा. अच्छा, ओके. हा. अरे वा वा, हे पहिल्यांदाच बघते हा मी प्रकार.
आणि ना डोक्याला छान शेप येतो लहान मुलांचा, त्याची स्पेशालिटी आपली हे
हा हा. अच्छा, म्हणजे जे मुलांचे, हा हा, बरोबर बरोबर. आणि त्याला ते कव्हर आहे, म्हणजे आपण हे धुवू पण शकतो.
कवर येतं. हो, वॉश करू शकतो.
हा बरोबर. तर हा एक छान प्रकार इथे आपल्याला बघायला मिळतोय. अजून?
हे दुपटा आहे,
हा हा. अच्छा, हे दुपटं, हे डोक्यात घालण्यासाठी दुपटं, बरोबर. हे डोक्यात घातलं की तुम्हाला थोडा टोपीचा पण त्याला लुक येतो आणि हा बरोबर.
रॅप करता येतं लहान मुलांना असं.
आणि आंघोळ झाल्यावरही आपण थोडा वेळ असं बांधून ठेवलं की त्यांना ऊब मिळते.
हो, खूप मिळते.
बरोबर. अच्छा, छानच, मस्त. हा एक.
हे बघ, हे असे कॉटनचे फ्रॉक्स येतात.
हा हा.
हे झिरो टू फिफ्टीन इयर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा अच्छा. आणि याच्यावर हो ना, आणि वर्कही छान केलेलं आहे.
याच्यात असंख्य व्हरायटी आहेत. खूप छान आहे. हे प्युअर कॉटन आहे, तुम्ही याच्या पण लाइनिंग आहे, ते पण एकदम प्युअर कॉटन.
मस्त. अच्छा, लाइनिंग आहे याला सुद्धा. छान, मस्त, खूप सुंदर आहे हा पण. आणि यातही रंग मिळतील.
हो, कलर्स पॅटर्न स्टॅच्यूला लावले तसे पण आहे.
अच्छा. हा, हे आपण स्टॅच्यूला पॅटर्न बघू शकतो, अतिशय सुंदर दिसतंय बघा. हे इथे कलर्स अवेलेबल आहेत भरपूर.
भरपूर व्हरायटी आहे.
हा हा, मस्तच, खूपच गोड कलेक्शन आहे सगळंच.
हे सगळं कलेक्शन आमच्या सरांचं आहे, सिलेक्शन कलेक्शन सगळं.
अच्छा. <laughs> बरोबर, <laughs> छानच. आणि हा इथे एक आपण एक अजून स्टॅच्यू बघू. छान असं लव, हा, I love इंडिया पंधरा ऑगस्ट साठी हे सुद्धा अवेलेबल आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी.
आता पंधरा ऑगस्ट साठी आपल्याकडे आहे तिरंगा टी शर्ट्स मिळतील.
I love India, मस्त, खूपच सुंदर. तर अ, हे टी शर्ट कितीपासून आहे रेंज आपल्याकडे? याच्यावर टू नाईन्टी लिहिलेलं आहे.
यस, हां, टू नाईन्टी पासून स्टार्ट आहे आणि याच्यात पण सायझेस तुम्हाला सोळा ते छत्तीस पर्यंत मिळेल.
टू नाईन्टी पासून आहे, स्टार्ट आहे. अच्छा, छत्तीस, सोळा ते छत्तीस पर्यंत मिळणार आहे. तर सगळंच कलेक्शन. आणि इथे मला काही दिसतंय अजून, इथे मला काही दिसतंय.
खाली पण आहे.
हे हा काय प्रकार आहे?
एक मिनिट. हे कांगारू बॅग आहे लहान मुलांना कॅरी करण्यासाठी.
अच्छा. हा हा. आणि ही कितीपासून सुरुवात आहे?
ही पाचशे नव्याण्णव, साधारण साडेपाचशे सहाशे पासून स्टार्ट आहे.
पाचशे नव्याण्णव. अच्छा, ही पाठीला लावायची, समोरच्या बाजूला लावायची ही.
हा, बेबीला कॅरी करण्यासाठी आहे ती.
हा हा, बरोबर. हे
हे गादी मच्छरदाणी आहे,
अच्छा, गादी मच्छरदाणी एकत्रच.
एकत्र अटॅच येते ते आणि त्याला पिलो पण आहे.
अच्छा, उशी पण आहे. अच्छा, हे कितीपर्यंत आहे?
ह्याच्यात पण हे तुम्हाला सेपरेट पण मिळेल मच्छरदाणी आणि हे अटॅच पण आहे.
अच्छा. हा हा. अच्छा.
याच्यात कलर्स व्हरायटी भरपूर आहे.
हा हा.
ही मदर्स बॅग आहे, याच्यात असंख्य व्हरायटी आहेत आपल्याकडे.
आणि ही बॅग. अच्छा, बरोबर. हा हा.
हे कॉटनच येते, प्युअर कॉटन येते.
अच्छा. हा हा.
ही साडेचारशे चारशेच्या आसपास आहे.
अच्छा. आणि सगळं म्हणजे त्याला पॉकेट सगळे असे दिलेले आहेत की तुम्ही दुधाची बाटली, पाण्याची बॉटल असं सगळं कॅरी करू शकतात वेगवेगळं.
सगळं सगळं हो हो सगळं सगळं तुम्ही ठेवू शकता.
हा, सो व्यवस्थित सगळ्या गोष्टी नीट राहणार आणि ट्रॅव्हलिंगला सोपं होणार, वस्तू पटकन आपल्याला मिळणार मुलांसाठी जी हवी आहे ती.
हो हो हो.
बरोबर.
हे बघा, हे असे फुलसूट पण येतात आपल्याकडे.
अच्छा, वा, मस्त, खूपच सुंदर, छान.
याच्यात पण सायझेस आणि व्हरायटी तुम्हाला मिळेल.
हा हा, अच्छा, ओके, खूप छान. आणि क्वालिटी खरंच तुम्ही म्हटलात ना त्याप्रमाणे खूप सगळी चांगली आहे.
क्वालिटीला काहीच प्रॉब्लेम, एकदम सॉफ्ट येतं कापड.
हा, कारण मुलांचे कपडे कसे सारखे धुण्यात जातात आणि क्वालिटी खूप छान असली पाहिजे त्याची. आणि शिवाय बरोबर.
आणि नाईट ड्रेस पण आहेत आपल्याकडे, गर्ल्स बॉयजचे नाईट ड्रेस आहेत, असे हाफ सूट पण आहेत.
हा हा, अच्छा, ओके. I love milk. चला, हा, मुलांना एक पॉझिटिव्ह, कारण दूध प्यायला मुलं त्रास देतात. <laughs> एक पॉझिटिव्ह तुम्ही इथे एक त्यांना हे दिलेला आहे, मेसेज दिलेला आहे.
हो. <laughs>
मस्त.
हे बघा, हे असे
अच्छा, हे ब्लँकेट आहे मुलांचे.
हे टॉवेल आहे, टर्किश टॉवेल्स आहेत हे.
अच्छा, हे टॉवेल आहे. हा टॉवेल आहे मुलांचा.
हो
अच्छा, वा, सुंदर. म्हणजे त्यांना आवडेल असे चित्र याच्यावरती आहेत.
हो हो.
आणि अजूनही व्हरायटी असेल याच्यामध्ये?
याच्यात भरपूर व्हरायटी आहे, गर्ल्स बॉईज साठी आहेत.
भरपूर व्हरायटी आहे. अच्छा.
हे सात आठ वर्षापर्यंत आरामात वापरता येतात.
अच्छा. आणि कपडा जसं मी म्हटलं की सॉफ्ट आहे, छान.
एकदम सॉफ्ट आहेत.
हा, मस्त.
आणि हे असे ब्लँकेट्स पण मिळतील,
हम्म हम्म. आणि हे सुद्धा सॉफ्ट आहे. हा, आणि अ, छान त्याला शायनिंग पण आहे की अ, मुलांना छान वाटेलही असं चित्र सुद्धा आहे.
एकदम सॉफ्ट आहेत कापड. हे गिफ्ट द्यायला खूप छान आहे आणि पाच सहा वर्षापर्यंत आरामात हे वापरता येते.
हो, बरोबर, खूप छान आवडेल. हा हा, मस्त. याची कशी आहे किंमत आपल्याकडे?
ही साधारण साडेपाचशे सहाशेची रेंज येते.
अच्छा.
याच्यात पण गर्ल्स बॉईजचे दोन्ही मिळतील.
हा हा.
हे बघा, हे असं क्विक ड्राय येतं, प्लास्टिक जॅकेट्स आणि नाईट ड्रेसेस.
हा हा. अच्छा. अ, याला काय,
आणि हे पण
हे काय बोललात तुम्ही?
हे ड्रायशीट आहे.
अच्छा.
हे न्यूबॉर्न बेबी पासून एक दोन वर्षापर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा हा, वापरू शकतो. म्हणजे हे बेडवर टाकायचं आणि बॅक साईडने त्याला प्लास्टिक आहे.
बेडवर टाकायचं, रबर येतो. हा,
अच्छा, रबर लावलेलं आहे. आणि अ, अच्छा, आणि क्विक ड्राय आहे.
हे फुल मशीन वॉश आहे, काही Quick dry.
made in India आहे, सगळ्यात जास्त महत्वाचं.
येस येस. <laughs> याच्यात तुम्हाला कलर्स
हा, कारण मी चायनीज प्रोडक्टला मी पण व्लॉग करत नसते, मी <laughs> बघून हे करते.
<laughs> आम्ही आम्ही सुद्धा <laughs>
<laughs> ते खूप छान, मस्त.
सॉक्स घे, सॉक्स आहे.
याची कश काय कॉस्ट आहे आपल्याकडे?
हे तीनशे नव्याण्णव पासून एक दोन हजार पर्यंत आहे.
आणि यातही आपल्याला साईज मिळतील?
सायझेस भरपूर आहेत.
अच्छा.
हे बघा, हे नॅपकिन्स आहेत.
अच्छा.
हा असा सेट येतो सहाचा.
हा हा. अच्छा, तर हे अ, रुमाल सुद्धा आहे ना, हे असे एकदम क्वालिटी सॉफ्ट आहे, म्हणजे मुलांचं तोंड पुसायला वगैरे आपल्याला खूप छान आहे.
सॉफ्ट येतात, मलमलचे येतात हे.
है ना? हा हा, खरंच.
न्यूबॉर्न साठी खूप छान आहे हे असे.
म्हणजे सगळी थोडक्यात काळजी आपल्या शॉपमध्ये आलं तर सगळी काळजी घेतली जाणार आहे.
सगळ्याची काळजी.
<laughs> अच्छा, वा वा वा, मस्त. हा, यातही साईज आहे.
यात पण सायझेस आहेत.
हा हा.
वा, मस्त. अच्छा, हे ते आप- मगाशी आपण होजियरीत बघितलं, त्यात हे कॉटनचं.
होजिरीचं बघितलं.
अच्छा, मस्त. आणि याला साईडने डिझाईन पण केलेली आहे. सो गिफ्ट देण्याला सुद्धा हे छान ऑप्शन आहे.
गिफ्ट द्यायला आणि लहान मुलांना खूप छान आहे.
हा हा त्यात हा रंग आहे.
हा, प्युअर कॉटन येतात, त्याच्यामुळे मुलांना रॅश येणार नाही.
यालाही वेगळा कलर. हा हा ते क्वालिटी लगेचच समजतीये की किती चांगली क्वालिटी आपण बघू शकतो.
समज.
तर मंजुषाताई, तुम्ही खूप छान असं कलेक्शन किड्स वेअर मध्ये दाखवलं. म्हणजे इतकं छान अ, गोष्टी तुम्ही इथे दाखवल्या ज्या सगळ्या लहान मुलांना अ, घरात सुद्धा डेली वेअर आणि पार्टी वेअर, लग्न समारंभासाठी, आता येणाऱ्या सणांसाठी सगळीचकडे उपयोगी येणार आहे.
हा हा. हो हो, नक्कीच.
तर इतक्या छान वस्तू तुम्ही आम्हाला इथे दाखवल्या, त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचे.
<laughs> हा.
आणि अ, आपण शॉपचा ॲड्रेस इथे स्क्रीनवरती देणारच आहोत.
हो हो.
तर मी नक्की सांगेल की तुम्ही यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि स्क्रीनवर नंबरही असेल, तुम्हाला काही अडचण असेल तर तिथे तुम्ही कॉल करू शकतात. तुम्हाला ऑनलाईन पण तुम्ही देतात ना?
हो, ऑनलाईन पण आहे आपल्याकडे.
तर ऑनलाईन हवं असेल तर ऑनलाईनमध्ये सुद्धा तुम्हाला या सर्व वस्तू मिळणार आहेत. आणि अ, यातली कोणता सगळ्यात जास्त पॅटर्न तुम्हाला आवडला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपले चॅनल सुनेत्रा व्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओला सुद्धा भरपूर लाईक आणि शेअर करा
आमच्या दुकानाला न- अवश्य भेट द्या.
आणि यांच्या दुकानाला यांच्या दुकानाला सुद्धा अवश्य भेट द्या.
<laughs>
आणि खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. Thank you so much.